पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाचा महामेरू म्हणजेच विधानसभेचे विरोधी पक्षनेते, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, ज्यांची प्रशासनावर भक्कम पकड आहे, असे राज्याचे आणि पिंपरी चिंचवडच्या विकासाचे शिल्पकार माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अजितदादा पवार हे जितके मनमिळाऊ तितकेच कार्याप्रती कठोर असलेले राज्याचे नेतृत्व आहे. या शहराचे ते पहिल्यांदा खासदार झाले तेव्हा ते नौके असताना देखील येथील जनतेने त्यांना भरभरून मते देऊन दिल्लीला पाठविले. तेव्हाच ते या शहराच्या प्रेमात पडले. तसेच प्रेम ते आजही या शहरावरती करत आहे. म्हणूनच या शहराच्या विकासाचे व्रत त्यांनी हाती घेतले आणि झपाटल्यासारखे काम करून विकासाची गंगा या शहरात आणली. महानगरपालिकेचे आयुक्त दिलीप बंड असताना अजितदादांनी या शहराचे रूप आणि कायापालट करण्याचे काम हाती घेतले. दळणवळण हा विकासाचा प्रमुख मार्ग असल्याने अजितदादांनी सर्वांत आधी शहरातील दळणवळण सुधारण्याचे काम हाती घेतले. प्रथम या शहरातील भव्य रस्ते सुधारण्याचे काम केले. त्यांनी शहरातील वाहतूक व्यवस्थेस शिस्त आणण्यासाठी आयुक्तांना कडक पावले उचलण्याचे आदेश दिले. शहराच्या विकास कामात येणारे अडथळे दूर करा, प्रसंगी माझ्या पक्षाचे लोक जरी असले तरी हयगय करू नका, असे अजितदादांनी आदेश दिले. त्या आदेशाची अंमलबजावणी करताना आयुक्त दिलीप बंड यांनी प्रथम शहरातील करोडो रुपये खर्च करून शहरातून वाहतूक लवकर होण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात चांगल्या ग्रेड सेपरेटरचे काम हाती घेतले आणि प्रथम राष्ट्रवादीच्याच नेत्यांच्या वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या इमारतींवरती हातोडा चालवला आणि न भूतो न भविष्यती असा हा शहरात निगडीमध्ये प्रवेश केल्यावर दापोडीपर्यंतचे अंतर अगदी नऊ ते दहा मिनिटात विना सिग्नल पार करून प्रवासी निघून जाऊ लागले. या रस्त्याची डंका राज्यभर गाजली ती अजितदादांच्या दूरदृष्टीमुळे. यानंतर अजितदादांनी मागे वळून पाहिलेच नाही. कामाचा नुसता धडाका सुरू केला, तो आजतागायत सुरूच आहे. शहरामधील प्रशस्त रस्त्यांबरोबरच नाशिक फाटा येथील दुमजली रतनजी टाटा ब्रिज असो की भव्य असे भक्ती शक्ती उद्यान असो, एकामागून एक शहरामध्ये प्रोजेक्ट येत गेले. आता जी मेट्रो सुरू झाली आहे ती अजितदादांच्याच त्या काळात त्यांनी सुरू केलेली योजना आहे. शहरातील गोरगरीब जनतेसाठी खूप योजना दादांच्या माध्यमातून आणल्या गेल्या. यामध्ये मोठमोठी अद्ययावत हॉस्पिटल्स, मोठमोठे पार्क, पाणी योजना, खेळाडूंसाठी शहरात मोठमोठी मैदाने, स्टेडियमच्या कामामध्ये दादांचा तर सिंहाचा वाटा आहे. शहरातील बकालपणा कमी करण्यासाठी अनधिकृत कामांवरती वेळप्रसंगी हातोडा चालविण्यासाठी त्यांनी मागे पुढे पाहिले नाही.
शहरातील स्वच्छतेसाठी आयुक्तांना आदेशच दिले. अशा या दूरदृष्टी आणि विकासाच्या महामेरूस वाढदिवसाच्या पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित भाऊ गव्हाणे, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, महिला पदाधिकारी, युवक टीम, सर्व सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते.